सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच फ्रीज, AC, cooler, fans सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre. उपलब्ध सुविधा: वंध्यत्व निवारण टेस्ट ट्यूब बेबी सेंटर, वंध्यत्वासाठी दुर्बीण तपासणी, त्यामध्ये गर्भपिशवीमधील पडदा काढणं, बंद गर्भनलिका उघडण्याचं ऑपरेशन, पिशवीची गाठ काढणं, अंडाशयाची गाठ काढणं, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, गर्भपिशवीचे दुर्बिणीद्वारे ऑपरेशन, गर्भपिशवीचं पोट उघडून ऑपरेशन, गर्भपिशवीचे योनी मार्गामधनं ऑपरेशन, कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन, कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन उलटवण्याची शस्त्रक्रिया, तसेच प्रसूतीगृह.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. राहुरी शहरामध्ये शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची विटंबना झाल्याप्रकरणी संतप्त झालेल्या शिवसैनिकांनी अचानकपणे नगर मनमाड राज्य महामार्गावरती चक्काजाम आंदोलन करून आरोपीला तात्काळ अटक करावी, तोपर्यंत रस्ता खुला होणार नाही अशी भूमिका घेतली. त्यामुळे पोलीस प्रशासनामध्ये चांगलीच धावपळ उडाली. मात्र आमदार शिवाजी कर्डिले तसेच अरुण तनपुरे यांच्या आवाहनावरनं जमावानं रास्ता रोको आंदोलन स्थगित केलंय. राहुरी शहरामध्ये कोळीवाडा परिसरात 26 मार्च रोजी दुपारी 2च्या दरम्यान श्री बुवासिंद बाबा तालीम इथे ठेवण्यात आलेल्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास काळा रंग लावून पुतळ्याची विटंबना करण्यात आली. काही वेळातच राहुरी शहर बंद झालं. संतप्त झालेल्या शिवप्रेमींनी ताबडतोब नगर मनमाड राज्य महामार्गावरती येऊन अचानकपणे रास्ता रोको आंदोलन केलंय. आरोपीला तात्काळ अटक करा, तोपर्यंत आम्ही रस्ता खुला होऊ देणार नाही असा पवित्रा आंदोलनकर्त्यांनी घेतला. त्यामुळे पोलीस प्रशासनाची मात्र चांगलीच धावपळ उडाली. आमदार शिवाजी कर्डिले, बाजार समितीचे सभापती अरुण तनपुरे, देवळाली प्रवरा नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष सत्यजित कदम यांनी आंदोलनाला शांत करण्याचा प्रयत्न केला. मात्र आंदोलक आक्रमक झाल्याचे यावेळी दिसून आलंय. अखेर सर्वसामान्य नागरिकांचा विचार करून आंदोलकांनी रस्ता मोकळा करून दिलाय.
घटनास्थळी जिल्हा पोलीस प्रमुख राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलुंबर्मे तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर बसवराज शिवपूजे यांच्यासह अहिल्यानगर येथील दंगल नियंत्रण पथक असा सुमारे 400 ते 500 पोलिसांचा फौजफाटा राहुरीमध्ये तैनात करण्यात आला होता. संतप्त शिवसैनिकांनी पोलीस ठाण्यामध्ये धाव घेतली आणि आरोपीवरती गुन्हा दाखल करण्यासाठी मोठी गर्दी केली आहे.
स्टेशनला जातील आणि जे आता गुन्हे दाखल वाटलं तर मी पण येतो, पण गुन्हे दाखल करताना काय काय कलम लावणार आहेत, आता कलम आम्हाला सगळे माहिती झालेले आहेत. आम्हाला बऱ्याच वेळाला जेल सुद्धा बेकायदेशीर भोगावं लागलं, त्यामुळे आम्हाला या सगळ्या गोष्टीची माहिती आहे. आम्ही त्यांच्याकडे गुन्हे दाखल करायला लावतो आणि गुन्हे दाखल केल्यानंतर जे FIRची नोंद झाली ती FIR इथं आपल्या आल्यानंतर जे आपण सत्यजिताने ते आपल्याला वाचून दाखवतील आणि मग त्याच्या पुढे जर आपण निर्णय जर झाला नाही तर आपली भूमिका काय असेल ती आम्ही आमच्या पद्धतीने भूमिका घेण्याचं काम करू. आम्ही काय आता पोलीसला आणि प्रशासनाला काय घाबरण्याचं काय कुठल्या प्रकारचं कारण नाही. कोणी जरी किती मोठा फौज भाटा पाठवला तर त्यांना आपण बळी पडण्याचं काम करू नका, घाबरू नका. आणि एखाद्या पोलिसनी जर पोलीस खात्याच्या अधिकाऱ्यांनी कधी जर आमच्यावर हात उचलण्याचा प्रयत्न केला तर त्याचे परिणाम सुद्धा वेगळ्या प्रकारचे भोगण्याचं काम व्हावं लागणार आहे.
त्या ठिकाणी जातो, ऐकून घ्या फक्त 1-2 मिनिटं फक्त. आणि जे काय कर्डिले साहेबांनी सांगितलं त्याच्याप्रमाणे आपण वागणारच आहोत. तर आता फक्त आपल्याला कायदेशीर तिथं काही प्रक्रिया पूर्ण करायला लागणार आहे, त्याच्यासाठी तिथं जायला लागणार आहे. त्यांनी सुद्धा सांगितले की कायदेशीर प्रक्रिया आपल्याला पूर्ण करायला लागेल, त्याशिवाय आरोपीला अटक होऊ शकत नाही. दुसरी गोष्ट अशी आहे की या ठिकाणी बरेचसे लोक पेशंट असतील, काही असतील, सगळ्यांना हा त्रास होऊ नये म्हणून आपण सगळेजण कचेरीत जाऊया ना, तिथं बसूया. आता तुम्ही ह्या लोकांना का शिक्षा देता? हा.
हा विषय जर तुम्ही असं म्हणत असाल की एका चौकापुरता मर्यादित आहे, तर आपले छत्रपती शिवाजी महाराज हे चौकापुरते, गावापुरते, तालुक्यापुरते नव्हते, हे अखंड भारतासाठी होते. दिल्लीपर्यंत त्यांची ताकद होती. आणि तो जर विषय आपण अशा पद्धतीने हँडल करणार असेल, अशा पद्धतीने पुढे नेणार असेल, तर मला वाटतं आपण आपल्याला हिंदू म्हणून घ्यायला कदाचित लाज वाटेल. त्यामुळे माझं वैयक्तिक मत आहे, यावर कुणी सहमत असेल नसेल मला माहित नाही, परंतु माझं स्पष्ट मत आहे की आदरणीय कर्डिले साहेब मुख्यमंत्री साहेबांशी बोलले, SP साहेबांशी माझ्या समोरच त्यांचं बोलणं झालं. SP साहेबांनी त्यांना सांगितलं, इथं DYSP साहेबांचं त्यांचं बोलणं चालू असताना आम्ही इथंच उभे होतो. इथं आता PI साहेब पण आलेले आहेत. प्रशासनाने आपल्याला 2 दिवसांची मुदत मागितलेली आहे.
कर्डिले साहेब आपल्या सर्वांच्या वतीने त्यांच्याशी बोलले, 2 दिवसाची मुदत द्यायचं ठरलं. आपण जर असं ठरवलंय की आपल्याकडून आता एक जण कोणीतरी प्रमुख म्हणून जर कर्डिले साहेब त्यामध्ये बघतायत आणि ते बोलतायत, तर मला असं वाटतं त्यांच्यावरती विश्वास ठेवून कर्डिले साहेबांच्या शब्दाखातीर आपण आज गुन्हे दाखल करून घेतले पाहिजेत. सगळ्यात पहिली गोष्ट अशी आहे की आपण आता वेगळी काहीतरी भूमिका घेऊ आणि ते गुन्हेगारांवर गुन्हेच दाखल नाही झाले तर उद्या गुन्हेगार सापडणार आणि तो काहीतरी थातूर मातूर आरोपामध्ये आत जाऊन दुसऱ्या दिवशी जामीनवर बाहेर येऊन आपल्या छाताडावर बसणार. हे होऊ द्यायचंय का आपल्याला? तो नक्कीच अडकला पाहिजे. मग त्यासाठी आपल्याला गुन्हा तर पक्का दाखल करावा लागेल.
महाराज मंदिरातला परिसरातला जो विषय झालाय हा आजचा विषय नाहीये. हा विषय गेल्या 2-3 किंवा 15-20 वर्षापासून चालू आहे. तो जो विषय झालाय तो काय आज झालाय म्हणून झाला नाहीये. याच्या मागे खूप मोठं षडयंत्र आहे. हा विषय विचार करून गेला गेला सगळा. त्या रस्त्याला कुणी नसताना आमच्या आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या तोंडाला काळं फासलं जातं. ही काही जाणून किंवा अचानक झालेली गोष्ट नाहीये. ही जी गोष्ट झाली ही ठरवून केलेली आहे. त्यामुळं आपण जर आता सगळे शांत बसलो, आपण जर आता जर 2 दिवसाची अवधी दिली तर हे जे प्रकरण हे सगळं शांत होईल. त्यामुळे हे प्रकरण शांत होऊ न देता साहेब, अरुण साहेब या सगळ्यांना आमची विनंती आहे, त्यांचा काय असेल तो आजच्या आजच छडा लावा, तोपर्यंत इथून कुणीही हलणार नाही.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.
उद्या बस्ता खरेदीला जायचंय आणि तुम्ही दोघांनीही यायचंय. काहीही कारण चालणार नाही.
आपल्या भाचीचं लग्न आहे, आपण येणारच ना? हा?
हो हो, भेटू आपण. बघितलं सगळ्यांना किती आनंद झालाय तुझ्या लग्नाचा ऐकून.
हो ग, पण मला एक सांग, उद्या आपण बस्ता खरेदीला कुठे चाललोय हे तर तू कुणालाच नाही सांगितलंस.
सांगायची गरजच काय, पिढ्यानपिढ्यांची परंपरा आहे ही. लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना ठाऊक आहे. बस्ता खरेदी म्हणजे
कोहिनूर.
बस्ता खरेदीचं हक्काचं ठिकाण कोहिनूर, MG road आणि सावेडी, अहिल्यानगर.